आपण बटाटा वडा करणार आहोत, तर पण बटाट्याची भाजी न करता दोन बटाटे घेतलेले आहेत, किसून मीठ घेतले, मिरची घेतली, आलं लसूण पेस्ट आहे, कोथिंबीर आहे, लाल तिखट आहे, गरम मसाला आहे, कांदा आहे आणि एक लिंबाचा रस घेतलेला आहे. आपण आता हे सर्व मिक्स करून घेऊ, एकत्र मिक्स करून घ्यायचं हे. आपण आता वड्याचं सारण करून घेतलेलं आहे आणि त्याचे असे गोळे करून घेतलेले आहेत आणि आपण बेसन पीठ हे भिजवून घेतलेले, भजीला भिजवतो तसं. आता आपण वडे क तळून घेऊ, तळून घेऊ. अशा प्रकारे आपण सगळे वडे आता करून घेणार आहोत. अशा प्रकारे तयार आहे आपला पुणेरी वडा, जो भाजी न शिजवता केलेला वडा, बटाटा वडा. तो आपण सॉससोबत, चटणीसोबत, कशासोबतही खाऊ शकतो किंवा नुसता तसाच खाल्ला तरी चालेल.